नमस्कार, मी अर्चना आणि आपण पाहता C news चांगल्यासाठी बेधडक. बुलेटिनची सुरुवात करूया हेडलाईन्सने. सांगली जिल्ह्यात पाण्याबरोबरच चाऱ्याची टंचाई भासू नये यासाठी निर्यात बंदी, एकाहत्तर गावांना टँकरनं पाण्याचा पुरवठा, जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांची माहिती. चांदोलीतील पाणीसाठ्यात घट, सध्या केवळ वीज निर्मिती केंद्रातूनच पाण्याचा विसर्ग सुरू. आणि सांगलीत द्राक्ष महोत्सवाला सुरुवात, द्राक्षाबाबत जनजागृती करण्यासाठी आयोजन.